विकास कामे झाली आहेत.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नागरिकांना जागृत करण्यासाठी पायदळ मोहीम. मुंबई शहर स्वच्छता व पर्यावरण आरोग्यामध्ये पुढे असलं तरी अनेक ठिकाणी अस्वच्छता दिसून येत आहे. अनेक ठिकाणी माजी नगरसेवकांच्या माध्यमातून विकास कामे केली जात आहेत, मात्र त्या विकास कामाचे उद्घाटन केली आहेत. काही ठिकाणी घाईघाईत उद्घाटन केली, परंतु वापरात नागरिकांसाठी खुले नाहीत. मग ही कामे कोणासाठी केली आहेत याचा जाब प्रशासनाने द्यावा. तसेच प्रशासनाला जागृत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने ऐरोली नगरातील प्रभाग क्रमांक चार व पाच मध्ये राष्ट्रवादीचे क्रियाशील सदस्य आई फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद रेवणसिद्ध माने व राष्ट्रवादीच्या महिला सदस्य आई फाउंडेशनच्या सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रियांका अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच मध्ये सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम राबवण्यात आली. अनेक नागरिकांनी प्रशासनाबाबत नाराजी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे सरचिटणीस विलास फुले पाटील, माथाडी कामगार संघटनेचे राज्याचे सरचिटणीस विश्वास बोराडे, महिला राज्याच्या सरचिटणीस वंदना राजपूत, ऐरोली विधानसभा क्षेत्राच्या अध्यक्षा माधुरी परदेशी, उपाध्यक्ष यल्लामा रसन भैरे, ऐरोली तालुका उपाध्यक्ष मारुती अर्धाळकर, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे कुडे काका व अन्य राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नागरिक, युवा, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं पाहिलं तर गेली अनेक वर्ष या ऐरोली विभागामध्ये काही ठराविक परिवारांची एक प्रकारची मक्तेदारी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वस्तुस्थिती अशी आहे की लोकांच्या ज्या दैनंदिन जीवनाशी निगडीत समस्या आहेत त्या काय फार मोठ्या त्या नसतात, परंतु त्या छोट्या जरी असल्या तरी त्या सोडवण्याची इच्छाशक्ती ही मात्र प्रबळ असावी लागते, दांडगी असावी लागते. दुर्दैवानं या ठिकाणी आज ह्या पायदळ मोहिमेच्या अनुरोधाने जेव्हा आम्ही फिरलो, लोकांनी ज्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या हे अतिशय दुर्दैव आहे त्या मतदार नागरिकांचं या प्रभागातल्या, की यापूर्वी अनेकां ज्या ज्यांना ज्यांना त्यांनी संधी दिली, दुर्दैवानं त्यांच्याकडून त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं आजही त्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय. आणि खरं तर यासाठीच जेव्हा आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी निश्चितपणानं त्यांची भूमिका व्यक्त करताना त्यांना असाच त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी अपेक्षित होता की जो व्यक्तिशः या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन कुठेतरी आपली सामाजिक जबाबदारी, नैतिक जबाबदारी या जबाबदारीचं भान बाळगून लोकांना मदत करण्याच्या दृष्टीनं त्यांच्या समस्या सोडवण्याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एक उच्च शिक्षित असा तरुण युवा चेहरा त्यांना अपेक्षित होता. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी माने साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या मिसेसच्या माध्यमातून, आमच्या वंदनाताई आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून एक उच्च शिक्षित अशा पद्धतीचे तोलामोलाची त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची त्यांची क्षमता असणारी ही युवा मंडळी त्या ठिकाणी ती जबाबदारी निश्चितपणानं ठामपणे पार पाडतील आणि लोकांनी त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा बाळगलेल्या आहेत त्या अपेक्षांना ते शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण करतील हा विश्वास आम्हाला वाटतो. अतिशय ज्या वेळेला ती लोक सांगत होती, जे प्रश्न ते मांडत होती, खरं तर निश्चितपणानं आज प्रशासक जरी असतील तरी या ठिकाणचं प्रतिनिधित्व करणारी जी उत्तुंग मंडळी आहे त्यांच्यासाठी त्या गोष्टी फार मोठ्या नव्हत्या. खरं तर त्यांच्या फोनवर सुद्धा त्या गोष्टी त्या ठिकाणी सुटल्या जाण्याजोग्या होत्या, परंतु कुठेतरी अतिमहत्वाकांक्षा महत्वाकांक्षांच्या त्या परिघामध्ये त्याच्या बाहेर ही मंडळी निघू शकत नाही. त्यामुळं सर्वसामान्यांना काय पाहिजे याचं यांना भानच राहिलेलं नाही. यांना एवढंच भान आहे की आम्ही आता नगरसेवक झालोय, आम्हाला आमदार व्हायचंय, आमदाराला वाटतंय मला मंत्री व्हायचं, मंत्र्याला वाटतंय पालकमंत्री व्हायचंय. म्हणजे अशा प्रकारचे यांना ज्या लोकांनी तुम्हाला विश्वासानं त्या ठिकाणी निवडून दिलंय त्यांची जाणीव आता ह्या मंडळींना राहिलेली नाही, असे एकंदर आजच्या या पायदळ मोहिमेच्या माध्यमातून आम्हाला लक्षात आलं.
निर्धार एक ही संकल्पना घेऊन आपण आज सेक्टर तीन म्हणजे महागणपतीपासून ते आज अ, राधेकृष्ण मंदिरापर्यंत आपण हा एकंदरीत पायी प्रवास केला. पायदळ या नावाखाली समस्येचं निवारण करण्यात आला. आपण अनेक नागरिकांना भेटला, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, या सर्वांना भेटला. आपल्याला काय जाणून आलं की या पाचच्या तुमच्या रॅलीच्या संदर्भात?
अ, असं होतं की प्रत्येकजण असं विचार करतं की आम्ही समस्यांच्या नि- म्हणजे शेवटपर्यंत पोहोचतो किंवा नगरसेवक इथे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षे इकडे आहेत, त्यांना असं वाटतं की आम्ही सम एका एका घरामध्ये तीन तीन नगरसेवक आहेत, कोणाच्या घरामध्ये चार नगरसेवक आहेत. असे असणारी लोक सुद्धा त्यांना असं वाटतं की आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवतो. त्या समस्या कशा पद्धतीने सोडवल्या जातात हे गेले पाच वर्ष झालं मी बघतोय की जे ज्या गोष्टी त्यांना वीस वर्ष नाही जमल्या त्या आम्ही वीस दिवसात केल्या होत्या. मग मला हे बघायचं होतं की लोकांकडे काही समस्या अजून बाकी आहेत का, काय यांनी आमच्यासाठी काय काम सोडलंय का, याच्या पुढे जर आम्हाला जर समजा नगरसेवक बनवून जर जायचं असेल तर आमच्यासाठी काय काम शिल्लक आहे का. तर आम्ही आज ते बघायसाठी सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम म्हणून आम्ही आमचे हे सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, इकडचे प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहणारे सगळे रहिवासी आहेत, आम्ही सोबत घेऊन आम्ही सर्वांनी अ, पायी प्रवास केला आणि प्रत्येकाशी आम्ही बोलणं केलं की कोणाच्या सिडकोचे रिलेटेड, कोणाच्या एन एम एम सीचे रिलेटेड, कोणाच्या शाळेच्या रिलेटेड, कोणाच्या हॉस्पिटलच्या रिलेटेड, कोणाच्या एम I D सीच्या रिलेटेड, कोणाच्या लाईटीच्या रिलेटेड, कोणाच्या गटारीच्या रिलेटेड, ड्रेनेजच्या रिलेटेड, असे भरपूरसे प्रश्न अजून तसेच प्रलंबित आहेत आणि लोक बिलकुल खुश नाहीत ह्या दोन्ही प्रभागामध्ये. जे आजी माजी नगरसेवक होते त्यांची काय कामं आहेत ती लोकांनी आम्हाला बोलून दाखवले, त्यांचे पाढे वाचून दाखवले, पण त्या गोष्टीत आम्हाला जायचंच नाही. पण आम्ही जेव्हा सुरुवात केली सेक्टर तीन पासून तर आम्हाला भरपूरशा लोकांच्या भरपूरशा समस्या दिसल्या. काही गोष्टी जसं काय सेक्टर तीन मध्ये गार्डनमध्ये टॉयलेट बनवलंय सिनियर सिटीजनसाठी किंवा गार्डनमध्ये येणाऱ्या लोकांसाठी, पण तिथे अजून पाण्याची लाईन न देता वर्षभर झालं ते बंदच आहे, म्हणजे त्याचं उद्घाटन केलं नाही. किंवा त्याच्या उद्घाटनाची हे लोक वाट बघत असतील की यांच्या कोणत्या तरी नेत्याला बोलवू आणि ऐन इलेक्शनच्या समोर लोकांना दाखवू की बघा आम्ही कामं केली आणि त्या टॉयलेटचं उद्घाटन करू. तीस तीस वर्ष झालं तिथे फेरीवाले रस्त्यावरती बसतायत. बाकीच्या सर्व ठिकाणी जसं सानपाडा बघा, वाशी बघा, मोठे मोठे मार्केट झाले, त्या फेरीवाल्यांना तिकडे बसवलं गेलं, सर्वे झाले, रजिस्ट्रेशन झाले, पण इकडे असं काहीच झालेलं नाही. इकडे फेरीवाले नुसतं बसतात आहेत तीस तीस वर्ष झालं. हे बाहेरून आणून अजून फेरीवाले या प्रभागामध्ये बसवत आहेत की जे बाहेरून येतात, इकडून येतात. आता हळूहळू आपण बघत चाललोय तर इकडे अतिक्रमणाचा खूप मोठा विषय आहे, इथे रस्त्याचा खूप मोठा विषय आहे, ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. असे भरपूरसे प्रश्न आज लोकांनी पाडा प-, अ, ह्यांच्या विरोधात आपल्याला दिलेला आहे. ह्याच्यानंतर आम्ही सर्व एकच करणार आहोत की ह्या लोकांचे सर्व प्रश्न घेऊन आम्ही पालिकेला, संबंधित सिडकोला, संबंधित प्रशासनाला भेटून आम्ही सर्वांचे प्रश्न मांडू व ते प्रश्न मांडून आम्ही इकडे, अ, ते सोडवण्याचा आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. कारण आता तसं पण कोणच नगरसेवक नाहीये, इथे प्रशासक आहेत, तर आम्ही सुद्धा ताणून ती कामं करू शकतो. ह्याच्या अगोदर सुद्धा केलेली आहेत आणि हे काही मोठ्या गोष्टी नाहीत आपल्यासाठी हे सर्व कामं करणं. जर आपण ह्या लोकांना ह्याच्यासाठी निवडून देतो की ही कामं करण्यासाठी, आणि त्या कामासाठी आज पण आपल्याला रडावं लागतंय. एक एक वर्ष झालं तुमचे मुतारी बंद करून बसले तुम्ही पानाअभावी, पाण्याअभावी. तर हे अशा जर गोष्टी जर हे लोक करतायत तर साहेब नक्कीच आमची ही जी पिढी आहे किंवा आम्ही जी ही लोक आहोत, आम्ही उच्च शिक्षित आहोत, आम्हाला माहिती आहे कुठे पत्र व्यवहार करायचंय, कुठे काय करायचंय. अहो मला नुसतं ते एक ड्रेनेजची समस्या दिसली तेव्हा मी दोन दोन कोटीचा निधी पालिकेकडून आणून ते कंप्लीट करून घेतलं. ते गेले पंधरा वर्षे झाले इकडच्या नगरसेवकांना जमलेलं नाही. म्हणजे हे आपण अनपढ अंगुठा छाप लोक निवडून देऊन त्या पालिकेत पाठवण्यापेक्षा तुम्हाला आमच्यासारखे जर उच्च शिक्षित आणि तुमच्या लोकांमधले काम करणारी लोक भेटलो तर नक्कीच आम्ही कोणाच्या डोक्यावर बसणार नाही. आम्ही लोकांच्या सोबतीने, त्यांच्या साथीने आम्ही कामं करू आणि आम्ही पुढे जाऊ.
आज अ, अरविंद माने दादांनी जे पायदळ मोहीम अ, राबवली आहे ते खरं उत्कृष्ट आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आम्ही सेक्टर तीन पासून सुरुवात केलेली आहे. सेक्टर तीनचं गार्डन असो, सिनियर सिटीजनचा खूप तिकडं समस्या होत्या. नंतर लोकांना पाणी प्यायचं तिकडं आहे पण पाणी प्यायचं काहीच नाही. तर आता अरविंद दादांनी त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला एक पत्र वगैरे द्या, आम्ही पाणीची टाकी पण बसवणार आहे. नंतर फेरीवाल्यांना आम्ही सगळे फेरीवाल्यांना विचारा, फेरीवाल्यांच्या पण खूप महिलांच्या खूप समस्या आहे तिकडे. महिलांसाठी खरंच अ, स्वच्छतागृह नाही आहे, ते पण सुद्धा आम्ही ते म- महानगरपालिकेला सांगून नसेल तर म- अरविंद दादा स्वतः बोलले मी माझ्या स्वतःच्या अ, अ, सांगून आणि मी अ, सगळे हे अ, काम करणार आहे. बाकीच्या ठिकाणी युवकांना नोकऱ्या नाही तर आम्ही सांगितलेले आहे, आम्ही तिकडं एक अ, म- मा फाउंडेशन म्हणून आहे, दादांचं ऑफिस आहे, तिकडे येऊन आपण तक्रार निवारण वगैरे करा. ज्याचं नोकरी नसेल तर महिला बचत गटांना जे काम धंदे नसेल तर दादांच्या ऑफिसमधून प्रत्येकांना महिलांना काम वगैरे काय असेल, बचत गटाचं काय असू दे, महिला पार्लर असू दे, इवन एक्स वाय काही असू द्या, ते सगळे त्यांच्या माध्यमातून करण्यात आणि आम्हाला उत्कृष्ट प्र- प्रतिसाद मिळालेला आहे.